कविता म्हणणार आहे दादा, या मागचे चला.
अ, आज ठीक आहे, येतो. अ, आता सध्या उपस्थित असलेले माझ्या भावांनो, बहिणींनो आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत ते त्यांचे वडील वगैरे नातेवाईक आले, त्यांना सगळं प्रथम प्रथम माझा नमस्कार. मी युवा प्रशिक्षणार्थी मोहित इंगोले, अकोला जिल्हा. तर आप मी सांगत होतो मगा की अ, पहिल्या दिवशी आपली संख्या खूप होती, परंतु आज संख्या एक कमी आहे. परंतु जे जेवढं कमी आहे ते कोणापेक्षा कमी नाहीत एवढं सांगतो. कारण की कधी कधी कसं होते, संख्या पे- जास्त संख्या असल्यापेक्षा जे म्हणजे महत्त्वाचे जरी असले की नाही,
तुम्ही संख्येविषयी आज कुणी बोलू नका. आज रविवार आहे आणि आज स्पर्धा परीक्षा आहेत आणि बरेच लोक येणार आहेत.
हां ते हां तर मला
कुणी बोलत असताना कमी अधिक संख्येचं बोलू नका.
मला फक्त एकच सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळे घेऊन सुद्धा किल्ले जिंकलेले आहेत मोठमोठे. ते कुठल्या संख्येच्या भरोश्यावर नाही, तर ज्यांचे जे विश्वासू माणसं होते त्यांच्या यानं मा- मांडलेले आहेत. आता या पट इथं बसलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात मला एक स्वप्न दिसते, एक आशा दिसते की नाही बा नक्की काहीतरी होणार. आणि आशाच आपल्याला आपला ही आशा आणि आपला जो संयम आहे तोच आपल्याला न्याय मिळवून देईन असं मला तरी वाटते. अं, निवडणुकीआधी जे सरकारनं आश्वासन दिलेलं होतं की आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देऊ, आपण जर कायम सोबत राहिलो आणि कायम एकत्र राहिलो तर आपला कायमस्वरूपी रोजगार मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढं नक्की लक्षात ठेवा तुम्ही. आपली जी शांतता आहे, शांतता आपण शांत म्हणजे कमजोर नाही हे लक्षात घ्या पहिली गोष्ट. आपण शांत का बरं? कारण की आपल्याला एक विश्वास आहे की आपला नाही आपल्याला कधीतरी एकदा न- कायमस्वरूपी नो, नो, आपला रोजगार मिळणार म्हणजे मिळणार. अं, ती आशा म्हणजे केव्हा केव्हा मिळणार हे माहीत नाही, पण मिळणार एवढं नक्की आहे. आपल्या जे हिस्स्याचं आहे ते आपल्याला नक्की मिळणार. अं, कारण आप आपण सुद्धा मेहनत घेतलेली आहे. अकरा महिने म्हणजे हा साधा काळ नसते. आपण आपला अकरा महिन्याचा कालावधी त्या आस्थापने दिला. अं, म्हणजे आपण जो अभ्यास करत होतो कंटिन्यू कितीतरी वर्षापासून, तो एका वर्षाचा आ- आपण प्रशिक्षण एका वर्षापर्यंत आ- आपण प्रशिक्षण घेतलं, ते एका वर्षाच्या प्रशिक्षणाच्या त्यानं आपलं माझं मागचे पाच वर्ष बरबाद होत असतील तर आपण या सरकारला असं सोडणार आहोत का? सांगा ना मला जरा. जरा पाच पाच हे वर्ष कसं असतात भावांनो, हे बहिणींनो, हे वर्ष आपले उमेदीचे वर्ष असतात. या उमेदीच्या वर्ष आपण ठरवलं तर काहीही करू शकतो. आप फक्त आपल्याकडे गरज असते फक्त आत्मविश्वासाची. आत्मविश्वास जर असेल आणि सकारात्मक जर असेल की नाही बा नक्की एक दिवस आपल्याला मिळणार म्हणजे मिळणार, हा विश्वास ठेवून आपण इथं दिला. आता खरं सांगायचं झालं तर यांच्याकडे बघून माझ्या डोळ्यात खरंच पाणी येते. असं वाटते आपण जर असतो तर आपण आपल्या हाती जर काही असतं कधीचा जी आर काढला असता. परंतु सध्या परिस्थिती अशी आहे. आणि मला एक सांगायचं आहे, सरकार म्हणते की आचारसंहितेला जर समोर ढाल म्हणून हे आज सरकार पळ काढायला पाहतात सध्या सुद्धा. मला सांगा, आपलं जानेवारी सॉरी जुलैच्या पहिले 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 जुलैच्या शेवटी शेवटी ही योजना सुरू झाली. ऑगस्टपासून कमीत कमी सगळ्यांची जॉईनिंग झाली असेल आणि फेब्रुवारीपर्यंत कार्यकाळ सहा महिन्याचा कार्यकाळ संपला असेल. तर फेब्रुवारी ते आता आता आपलं नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत सरकारला वेळ होता ना, तेव्हापासून आपले आंदोलन सुरू सुरू आहेत ना, तेव्हापासून तेव्हा तेव्हा आंदोलन तेव्हा आचारसंहिता लागली होती काय, तेव्हा काय का नाही काढला मग सरकारनं जी आर? इतका मोठा टाईम होता तर मग आताच त्यांना जी आरचं आचारसंहिता कशी आठवली? इतक्या पाच ते सहा महिन्यात आपण वेळ दिला ना सरकारला, तो कशासाठी दिला आपण त्यांना? आंदोलन आतापर्यंत आपले पंधरा ते सोळा आंदोलन झाली, एवढं लक्षात ठेवा फक्त. पंधरा ते सोळा पंधरा ते सोळा आंदोलनं झाली, परंतु सरकारनं एकही आंदोलनाची अजून दखल घेतलेली नाही. अजून तरी कोणत्याही शिष्टमंडळाला किंवा आपल्या मार्गदर्शनातील मार्गदर्शन करणाऱ्या नेतृत्वाला तरी बोलावलेलं नाही, एवढं लक्षात ठेवा. त्या सरकारला किती सत्तेची नशा चढलेली आहे बघा, त्यांची जी मगरुरी आहे ना ते आपल्याला उतरवायची आहे. आम्ही काय म्हणतो, आपण कसं आहे ना, जे राग जरी शांत असली की नाही, त्या रागेच्या शांततेखाली किती इष्ट असतं तर तुम्हाला माहित आहे, त्याची आग किती असते. वरून जरी शांत दिसली की नाही, त्या राखेखाली जर पाय जर ठेवला तरी पाय भाजून जायची वेळ येते. ही शांतता आम्ही सरकारला एकच सांगतो, आम्ही संयम बाळगता म्हणून एवढं एवढं हे समजू नका की आम्ही म्हणजे आम्ही कमजोर आहोत. आमच्या संयमाची जर लिमिट जर संपली का नाही, खरं सांगतो महाराष्ट्राचा नेपाळ व्हायला टाइम लागणार नाही. मी एक म्हणजे आम्हाला रोजगार भेटावा याच्यानं सांगत नाही आहो, तर आम्ही एक राग सरकारविषयी एक प्रत्येकाच्या मनात एक राग आहे, तो आम्ही दाखवत नाही, पण प्रत्येकाच्या मनात आहे एवढं नक्की मला माहीत आहे. कारण की पाच वर्ष म्हणजे एका वर्षानंतर तुमचे मागचे जर वर्ष बर्बाद होत असतील, तुम्ही त्या सरकारला तसं सोडणार का? तर सांगा ना मला जरा. जी आर घेतल्याशिवाय तर आपण मागं हटणारच नाही, एवढं लक्षात ठेवा. निवडणुकीआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सॉरी त्या तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आपले मंगल प्रभात लोढा खात्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या तिघांनी सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. एवढं आपल्याला माहीत आहे की आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देऊ. आपल्या मंगल प्रभात लोढानं काय म्हटलं होतं निवडणुकीपूर्वी की बा तुम्ही एखाद्या आस्थापनेमध्ये काय अकरा महिन्याची इंटर्नशिप कंप्लीट करसाल, त्या ठिकाणी तुम्हाला पन्नास टक्के आतापर्यंत आम्ही दहा लाख युवक युवती युवतींना कायमस्वरूपी रोजगार आम्ही रोजगार दिलेला आहे असं त्यांनी सांगितलं. त्यापैकी फिफ्टी पर्सेंट लोकांना आम्ही तिथं कायमस्वरूपी रोजगार आम्ही रोजगार देऊ असं त्यांनी सांगितलं. आता मला सांगा, दहा लाखा जर त्यांनी जर म्हटलं आहे तर मग दहा लाखाच्या अर्धे किती, तर पंधरा सॉरी पाच लाख, आपण पाच लाख तरी हव का हो? एक लाख चौतीस हजार देऊन दाखवा ना म्हणा. नाही त्यांना तर मग जे उपस्थित आहेत त्यांना तर देऊन दाखवा ना, लढत आहेत त्यांना धमक असेल तर सरकारमध्ये.
काय सांगतो तसा?
आणि निवड निवडणुकी झाल्यानंतर काय म्हणतात ते की आमच्यामधील कुठल्याही मंत्र्यांना किंवा मी आमच्यामधील मी किंवा आमच्यामधील मंत्र्यामधल्या मंत्रिमंडळामधले कुठल्याही नेत्यांनी तुम्हाला आश्वासनच दिलेलं नाही.
बाहेर जाऊन आला खाऊन पिऊन.
आतापर्यंत जितकी आंदोलन झाली तितकेपर्यंत तुम्हाला सांगितलं की हा तुमचा भ्रम आहे, हा भ्रम आहे. तर मग त्यांना ते जुने व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही उत्तर विचारतो, मग हे काय होतं सांगा ना मग आम्हाला. ज्यावेळेस तुम्ही म्हटलं होतं तुम्हाला पंधरा लाख सॉरी फिफ्टी पर्सेंट लोकांना कायमस्वरूपी करू, तेव्हा तुमची अक्कल कुठे गेली होती? तेव्हा नाही आलं का तुमच्या लक्षात की आम्ही तुम्हाला की आता आता त्यांना त्या सरकारला त्याचा विसर पडलेला दिसतो. आपले देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणत होते, मैं सभी युवाओं को ये करना मतलब म्हणजे <laughs> बोलना चाहूँगा कि आप भी इस योजना का लाभ उठाए और रोजगार मिलेगा वैसा, मतलब हिंदीमध्ये एक भाषण होतं त्यांचं, एक मराठीमध्ये होतं. मराठीमध्ये म्हणत होतं की आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देऊ आणि जो जो विद्यार्थी म्हणजे प्रशिक्षणार्थी एखाद्या ठिकाणी काय चांगल्या प्रकारे काम करेल त्यांना त्याच ठिकाणी परमनंट नोकरी देण्यात येईल. तर मग मग निवडणुकी झाल्यानंतर त्याची भूमिका बदलते. जितक्या लवकर सरदार कलर बदलत नाही तितक्या लवकर मंत्री हे आपले मामा रंग बदलून राहिले. काय म्हणतात ते, अरे सरदार जरी रंग बदलायला वेळ लागतो ना काही ना काही. ते सरकार तर इतकं हे आहे की कलर बदलायला जरासा काही वेळ नाही लागत. निवडणूक झाल्याबरोबर काय म्हणते सरकार, जेव्हा आपले जे आपले जे आपल्या बाजूचे जे नेते आहेत त्यांना ते आझाद मैदानात आपले नेते बसत हे बसले ते प्रशिक्षणार्थी, तर त्यांना आपला मुद्दा जेव्हा आमदार मांडतात, कुठला जरी म्हटलं कुठला तरी नेते जर विधान आपल्या सभेमध्ये अधिवेशनात मुद्दा मांडतात की साहेब तुम्ही युवा प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार देऊ असं म्हटलं होतं, तर ते साहेब काय म्हणतात, आपले आपले देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणतात, अजिबात देता येणार नाही, अकरा महिन्याच्या वर अजिबात देता येणार नाही, ही अप्रेंटिसशिप योजना आहे असे म्हणतात. सांगा आता त्यांचं करायचं काय सग नक्की, म्हणजे जागा पलटत आहेत ना. संवैधानिक पदावर राहून एखाद्या व्यक्ती असं खोटं बोलत असेल नाही, मला सांगा ना, जर एखाद्या व्यक्तीनं जर साधं ऑफिस जरी ऑफिसमध्ये जरी उशिरा गेला असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. तर मग या सरकारने तर संविधानात संविधानावर पदावर लावून राहून एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्याचं आणि त्याच्यासोबत त्याच्या कुटुंबियाचं आयुष्यच बर्बाद केलं ना हो, तर पाप कुठे फेडेल नाही सरकार, सांगा ना मला. आणि एका मुलाखतीमध्ये त्यांचीच वाईफ म्हणजे अमृताताई फडणवीस म्हणजे आपल्या मामीच म्हणा, ते काय म्हणतात, ते काय म्हणतात ऐका, ते म्हणतात देवेंद्र फडणवीस साहेब खूप लॉयल आहेत, म्हणजे खूप प्रामाणिक आहेत म्हणतात. ते एक लोकमत लोकमतची एक मुलाखत बघितलेली आहे, त्यामध्ये ते ताई आपल्या राजसाहेब राजसाहेबाची मुलाखत घेतात, तेव्हा ते सांगतात की आमचे देवेंद्र साहेब खूप लॉयल आहेत म्हणतात. तर मला त्यांना विचारायचं वाटतं ताई, जर ते खूप लॉयल लॉयल असतील तर मग त्या महाराष्ट्रातील युवकांना अशा रस्त्यावर यायची वेळ काय येते? काय देशाच्या भविष्य युवकाला भविष्याचं युवकाला देशाचं भविष्य म्हणतात हो, आज या सरकारनं या देशाच्या भविष्याला रस्त्यावर झोपण्याची वेळ आणली.
आता आणि आपण स्वप्न काय बघतो देश की महासत्ता होण्याचं स्वप्न बघतो, आणि इथं स्वतःच्या तरुणाला जर रोजगार मिळ- मिळून नाही देत असेल तर कसा घंटा महाराष्ट्र होईन का आपला, भारत आपला हे होईन का महासत्ता? मोठ्या मोठ्या गोष्टी करतात आणि काय म्हणतात सत्यमेव जयते, सत्याचा विजय होता. आपलं महाराष्ट्र सॉरी आपल्या भारताची राजमुद्रा आहे ना, म्हणतात ना सत्याचा विजय होतो, मग व्हायला नाही पाहिजे काय? आपला रोजगार भेटायला नाही पाहिजे का? आपल्या हक्काचं सरकारनं जर म्हटलं अशी तुम्हाला रोजगार देऊ कायमस्वरूपी, तर हक्काचा रोजगार भेटणं ज्या देशात राजमुद्राचं प्रत- प्रत्येक कार्यालयात असते, मोठमोठे पुतळे आहेत त्या राजमुद्रेचे. ठाण्याला बघितलं असेल आपण, ठाण्याला आंदोलनाचं कोणी जर असेल तर रा मोठे मोठे राजमुद्रा मोठे मोठे राजमुद्रा आहेत आणि त्याच्या खाली सत्यमेव जयते. मग कशाला मानता, कशाला नाटकं करता सत्यमेव जयते, कशाला म्हणता सत्याचा विजय होतो? सांगा ना मला जरा. नाटकं ढोंगपणा करणार ना, पाळणार पाळणार पुतळे सत्यमेव जयते जे खोळणार ते सत्यमेव सत्यमेव जयते पुढे लिहा ना असत्यमेव जयते, किंवा सत्यमेव जयते पुढे लिहा ना, क्वेश्चन मार्क टाका ना, का बरं काय नेत्यातले लेख. आणि ते नरेंद्र मोदी साहेब म्हणतात पंधरा लाख देऊ म्हणतात, टाका ना, मग सांगा ना त्यांना की बा कुठे गेले तुमच्या खात्यातले पंधरा लाख. असं आता कसं कसं होत ना, आता हळूहळू सगळं लोक विसरतात. निवडणुका होतात, हे राजकारणी हेच करतात. काय करतात, निवडणूक येतात तेव्हा तुम्हाला मोठे मोठे आश्वासने देतात, आपण त्या आश्वासनाला भूल म्हणजे भूल त्या आमिषाला भूल पडतो, त्यांना आपण मतदान करतो. त्यानंतर एक एकदा का निवडून आले तर तुमच्या चेहऱ्याकडे ढुंकून सुद्धा पाहत नाही. पुढच्या पाच वर्षाची तुम्हाला का त्यांचा आणि आपला काहीही संबंध उरत नाही. तुम्ही जगले काय मेले काय तुम्हाला त्यांना काहीच फरक पडणार पडत नाही. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपला महाराष्ट्र भारत देश सुजलाम सुफलाम समृद्ध असा होता पहिले, परंतु सध्याच्या काळात फार वाट लावून टाकली. हे देशा हे नेते म्हणजे देशासाठी एक कलंकच आहे तो. असे नेते देशांना मिळणं म्हणजे हे भारतासारख्या देशाला काय भारत होता आपला, काय काय नेते होऊन गेले, सॉरी काय काय थोर महापुरुष होऊन गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राजगुरू, भगतसिंग, अण्णाभाऊ सावित्रीबाई फुले, असं कित्येक तरी कित्येक तरी महान व्यक्ती या महाराष्ट्रात होऊन गेले आणि महाराष्ट्रात होऊन गेले. परंतु आज तो महाराष्ट्र खरंच राहिलेला नाही. आज त्या महाराष्ट्रात महाराष्ट्राची फार वाट लावून लावून टाकलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मतांसाठी बांधला जातो आणि निवडणूक झाल्यानंतर फक्त हवेच्या काही थोडासा वारा येतो तो पडला जातो. त्या सरकारनं किती किती घाणेरडं राजकारण करावं, त्या राजकारणाची इतकी हे येते ना की काय करतात मतासाठी यांचं काही सांगता येत नाही. हा तर मग मला त्या मामीला माझा प्रश्न आहे, जर तुमचे जर रेवंद्र साहेब इतकंच घरात जर लॉयल असतील मग राज्यातल्या युवकात आणि त्यांच्या भाषा भाषासोबत कोण नाही लॉयर आहेत का? फक्त त्यांना घरात लॉयल्टी फक्त घरात जमते काय, की फक्त सत्यापुरतीच जमते, की फक्त गोल गोल बोलायचं आणि नंतर निवडणुका झाल्या की आपण हे करायचं की आपलं जसं वागायचं तसं वागतात ते, जसं वागायचं तसं वागतात ते, त्यांना काही फरक पडत नाही. तुम्ही जगले काय मेले काय उपाशी राहिले काय. आज कितीतरी लोक भारतात उपाशी पोटी झोपतात, हे सत्य परिस्थिती आहे. कधीतरी लोक उघड्यावर झोपतात. आज म्हणतात आता सध्या ते महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तुम्ही तर असं लक्षात येते की सध्या या सरकारच्या काळात कोणीही सुखी नाही. पुन्हा अवघ्या देशाला जे आपलं अन्नदात अन्न पुरवते तो अन्नदाता बळीराजा तो सुद्धा यांच्या सरकारच्या काळात सुखी नाही आहे. त्याला सुद्धा रस्त्यावर त्याच्या कर्जाला योग्य भाव मिळावा, हमीभाव मिळावा यासाठी त्याला रस्त्यावर यावं लागते. आणि हे बघा हे बघा सध्या महाराष्ट्राची परिस्थिती बघितली, शेतकरी, युवक आणि मतदार राजा हे तिन्ही घटक पाहिलंय ते एकच आहेत. आपण युवक आहोत ना, आहोत ना, आपण युवक आहोत, आपण शेतकऱ्याची पोरं आहोत ना, आपण मतदान करतो ना, मतदार आहोत ना आपण, तर मग आपण प्रत्येक ह्याच्यात करायला पाहिजे ना. आता मतदान ना मत चोरी झाली हो, या सरकारनं काही घाणेरडं राजकारण केलं बघा ना. आता <laughs> मी नाव नाही घेत एका पक्षाचं, त्या पक्षाचा उमेदवार उभा राहिला होता निवडणुकीमध्ये, त्याला फक्त एक मत मिळालं. एक एक मत कसं मिळू शकतं सांगा ना मला. सांगा, त्याच्या घरातल्या कुटुंबातील जे आई वडिलांनी, त्याच्या आईनी, त्याच्या वडिलांनी किंवा त्याच्या पत्नींनी किंवा त्याच्या बहिणींनी त्यांनी सुद्धा मतदान केलं नसेल का हो? सांगा ना मला जरा. पाच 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 तर मतं भेटायला पाहिजे त्याला, त्याला एक मत मिळते. तर मग हे कुठलं राजकारण हे करू राहिले, कुठलं सरकार हे डंका वाजू राहिले की आम्ही महासत्ता बनवू वगैरे वगैरे.
त्याला तरी एकच भेटलं. मुंबई महानगरपालिकेत एक उमेदवार होता, त्याला भेटलं, त्याला स्वतःच तरी भेटायला पाहिजे
मला हा आता दादा आता दादा म्हणत आहे की मुख्य अरे मुंबईमधलं एक असं उदाहरण आहे, त्या त्याला एकही मत मिळ मत नाही मिळालं. आता मला असं सांगा, आता कोणी असू शकते काय तो स्वतःला सुद्धा मतदान नाही करील की तो विरोधी पक्षाच्या नेत्याला करा? सांगा ना सर मला. खरंच ना मला <laughs> मला प्रश्न पडतात, मला प्रश्न पडतात नाही म्हणून मी बोलतो. आणि ते प्रश्नाचं उत्तर मला भेटलंच पाहिजे. मला असं एक एक आशा असते कोणतरी मला द्यायला दिलं पाहिजे म्हणून तर प्रश्न पडतात म्हणून मी इथं आलेलो. आणि मला आपल्या अमृता मामीला सुद्धा प्रश्न विचारावा वाटतो, जर खरंच जर हे असतील लॉयल तर मग सांगा ना, आमच्या गरीब शेतकऱ्याच्या मुलावर का रस्त्यावर यायची पाळी येते, का रस्त्या का का पंधरा ते सोळा आंदोलन करून त्यांना नाही मिळत नाही, का का आमच्यासारख्या या अरे
पाणी आहे का कोणाकडे? पाणी पाणी आहे, बॉटल आहे कोणाकडे? पाणी आहे कोणाकडे?
नाही रडायचं नाही, रडू नका, रडू नका, हा हा रडू नको, रडू नाही, रडायचं नाही, लढायचं आपण.
घे घे.
हा.
बघा हा किती खराब वेदना आहेत पाटील. समोर समोर
ते इंगोले इंगोले पी पाणी पी पाणी पी रडू नको रडू नको इंगोले
पे घोट पाणी पी. आता बोलू नका, बोलू नका, पाणी प्या, पाणी
हे सरकार भिकारचोट आहे,
रडू नको
पाणी
अन्याय करणारं सरकार.
इंगोले.
हे सरकार काय चांगलं आहे का सर?
पाणी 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 प्या, पाणी. अन्याय जुबन जुबन जबरदस्ती करणार सरकार.
हो.
रडू नको.
भावांनो भावांनो आपल्या डोळ्याचे अश्रू आणले आणले आहेत की सरकारनं, देव सुद्धा त्यांना माफ करणार नाही काही. आपल्या गरिबाच्या लेकराच्या डोळ्यात अश्रू आणत आहे, हे सगळं देव पाहत आहे. असं नका समजू की आपल्यासोबत आपल्याला काही नाही झालं तर काही नाही म्हणण्याचं. त्यांना इतकी हे होईल ना, यातना वगैरे होतील ना, किंवा सरकार त्यांना त्यांच्या न्यायाचा बरोबर हिशोब देईल. आज या माझे भाऊ बसले, त्याच्या घरच्यांना काय वाटत असेल त्यांच्याबद्दल, त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यातील प्रशिक्षण म्हणजे काय वाटत नाही का की हे आपले आपले भाऊ इथं बसले आणि आपण घरी बसून फक्त पाहत आहोत काय की बा जी आर येईन, आपण जी आर आल्यानंतर आपण लगेच जी आर आल्यानंतर आपण लगेच आस्थापना जॉईन जॉईन करायला जाऊ. अरे बा लढसान तर भेटेल ना जी आर, की घरी बसून भेटेल, सांगा ना मला जरा. जी आर जी जी आर असाच नाही मिळत आपल्याला, त्याच्यासाठी संघर्ष तर करावाच लागेल. कोणत्या गोष्टीसाठी एकत्र एकत्र यावं लागेल आणि लढावं लागेल, तेव्हा कुठं आपल्याला न्याय मिळणार आहे. आणि आपले आपल्या सॉरी आता आपलं सांगतो, तर ते आपले फडणवीस साहेबांना प्रश्न केला जातो, तर ते म्हणतात की की अकरा महिन्याची प्रशिक्षण योजना आहे, त्यानंतर देता येत नाही. हे मी शेवट सांगतो. आता मी तुम्हाला सांगतो साहेब, आम्ही तुमच्या मुला मुलीच्या हिस्साचं नाही मागत, आम्ही आमच्या हक्काचं मागत आहोत. अकरा महिने दिले ते आम्ही त्या ह्याच्यात तुमच्या मुला मुलीसारखं आम्ही फुकट नाही बस बसून खा घरात घरात मागत आहोत. आम्हाला आम्ही अकरा महिने प्रशिक्षण घेतलं, आमचं काम सोडून इथं योजनेत आलो. अरे मी सांगतो ना, माझं पाच मी कंटिन्यू अभ्यास करत होतो, कंटिन्यू अभ्यास करत होतो. आता कसं या आशेनं आता सरकारनं आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देऊ. आपला तिकडे जो उद्देश होता अभ्यास करायचा की नोकरी मिळायचा, आणि इकडे पण तो उद्देश होता की नोकरी मिळाला. मग आता असं आता सरकार जर नोकरी देत आहे तो अभ्यास सोडून नाही सोडून आपण हे प्रशिक्षण घ्यायला गेलो ना आपण तिथं, तर मग आता मग आता मग मग कसं झालं, माझं बारा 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 घंटे माझे त्या आस्थापने म्हणजे प्रशिक्षणाच्या कालावधी प्रत्येक दिवसाचे गेलेले आहेत. तर मग त्यामुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे, प्रत्येकाचं झालेलं आहे, मला सगळ्यांना माहीत आहे. उगाचच नाही इथून बसलो आपण की बा याचं म्हणून याचं नाशिकला फिरायचं म्हणून. आणि अजित पवार आणि नाही, आता मी तुम्हाला सांगतो गोष्ट कशी आहे ना, जेव्हा कधी आता गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, आपले हे जे शेजारी खोटे बोलत असले की त्यापासून एक शिकण्याची गोष्ट आहे गड्या. एक गोष्ट मी तुम्हाला नक्की सांगतो, जेव्हा मंगलप्रभात लोढांना प्रश्न विचारला जातो ते काय म्हणतात, मी आणि सोबत स्वतःसोबत कोणाचा उल्लेख करतात, मंत्रिमंडळाचा उल्लेख करतात. म्हणजे स्वतःसोबत ते सरकारची सुद्धा बाजू घेतात. त्यांच्यामध्ये कशी एकी आहे, आहे ना एकी. तीन वेगवेगळ्या विचार पक्ष विचारसरणीचे पक्ष एकत्र फक्त सत्तेसाठी एकत्र येतात, तर मग आपण आपल्या न्याय हक्कासाठी एकत्र नाही येऊ शकत का? सांगा ना मला जरा. अरे किती भांडणं आहेत त्याच्यात, पण सत्तेच्या लालचेपोटी तरी एकत्र येतात ना ते. आपल्याला तरी लोक नोकरी मिळणार आहे ना मग कायमस्वरूपी, आणि ते घेतल्याशिवाय आपण मागं राहणार आहोत का? नाही ना. कॉन्ट्रॅक्ट बेस तर पाहिजेच नाही, कशाला कॉन्ट्रॅक्ट बेस हे करायचं, त्यांनी आश्वासन दिलं त्यांनी ते पाळावं ना गुपच्या, नाही तर मग महाराष्ट्राचा भारताचा नेपाळ व्हायला मग तर एक क्षण पण काफी नाही जर तसं म्हटलं तर.
कारण की त्यांनी परिस्थितीच करून ठेवलेली आहे तशी. आता कसं आहे ना, मतचोरी झाली म्हणतात, आता मतचोरी हा खरंच झालेली आहे. आणि राहुल गांधींनी सुद्धा त्यांना त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये हे केलेलं आहे. राजसाहेबा राजसाहेब आणि उद्धव साहेबांनी सुद्धा त्याच्यासाठी भव्य एक मोर्चा काढलेला आहे. पण सध्याची परिस्थिती अशी अशी झालेली आहे, आपला न्याय, आपलं जे निवडणूक आयोग आहे खरंच या सत्तेच्या हातातलं, सरकारच्या हातातलं एक खेळणं बनून झालेलं आहे. जसं सरकार त्यांना हे देते की नाही डायरेक्शन, तसं ते वळते इकडे तिकडे. आता मला सांगा ना, एका घरात, एका छोट्याशा घरात पन्नास पन्नास शंभर शंभर कसे राहू शकतात कुटुंब त्याच एका ॲड्रेसवर? सांगा ना, कसे कसे राहू शकतात? जर आणि मतदार यादा पण क्लिअर नाहीत ना. मुलाचं सॉरी सॉरी बापाचं जर वय अंदाजे पकडा समजा, बापाचं जर वय पन्नास असलं तर मुलाचं वय ते शंभर येऊन राहिलं ना. सांगा ना कसं काय येत आहे ते आम्हाला पण जरा दाखवा ना आम्हाला ते पण कसं काय कसं काय कसं कोण काय काला काय स्वराज्य काय बोलायचं मला सोडून द्या. <laughs> म्हणजे आता मुलगा इथं बापापेक्षा मोठा आहे, बाप लहान आहे, तर सांगा ना कसं काय आहे ते, कोणती प्रक्रिया आहे ती अशी कोणती आहे? हे कोणती मशीन सरकारनं कोणती मशीन काढलेली आहे सांगा ना आम्हाला. <laughs> खरंच ना इतका राग येतो आणि या सरकारच्या विरुद्ध एकदा हे पण येतं ना. मग हा मग कसं आहे, मंगलप्रभात लोढा साहेब स्वतःबरोबर स्वतःच्या मंत्र्यांची सुद्धा जबाबदारी घेतात की आम्ही मी आणि कोणत्या मंत्रिमंडळ मंत्रिमंडळामधलं कोणीही हे घेतलेलं नाही, काय आश्वासन दिलेलं नाही. आणि म्हणजे बघा बाजू घेतात ते सरकारची. तसं आपल्याला एकता जमची जमली पाहिजे. आणि तोच प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारला जातो तर ते काय म्हणतात, नाही ते म्हणतात ना की बा आम्ही तुम्हाला अप्रेंटिसशिप योजना याच्यावर देता येत नाही. त्यानंतर लगेच कसे अजित पवार उठून उभे राहतात हो, म्हणतात ना नाही हे फक्त अरे की अधिवेशनात काय म्हणतात, हे फक्त अप्रेंटिसशिप योजना होती, तुमच्यासारखे आणखी येतील, त्यांना पण आम्ही रोजगार देऊ, त्यांनी पण आम्ही प्रशिक्षण देऊ. मला सांगा, हे प्रशिक्षण देऊन जर डबल बेरोजगार करत असेल तर मग कशाला त्या लायब्ररीत बसणाऱ्या किंवा कुठं काम करणाऱ्या युवकांचं भविष्य बर्बाद करता, सांगा ना मला जरा. नाही खरं सांगा ना, जर प्रशिक्षण देऊन काही फायदाच होत नसेल, त्या सर्टिफिकेटला जर कोणी विचारत सुद्धा नसेल, कोणी उभं सुद्धा करत नसेल, मग सांगा ना आम्ही काय करावं? तर साधा प्रश्न आहे, माझे माझे छोटे छोटे प्रश्न आहेत हो, त्याचे मला उत्तर मला भेटले पाहिजे, माझी एवढी इच्छा आहे, बाकी काहीच नाही माझी इच्छा. आणि अजित पवार साहेबांना आपला प्रशिक्षणार्थी मला माहीत नाही कोणा, पण मी व्हिडिओ बघितलेला आहे, जातात भेटायला जातात की बा आम्हाला म्हणजे रोजगार म्हणजे असं आपलं निवेदन वगैरे घेऊ, तर ते म्हणतात अरे शहाण्या, ही योजना फक्त ही योजना ही ही योजना तुम्हाला फक्त प्रशिक्षण देण्यासाठी होती, तुमच्यासारखे आणखी नेतील त्यांना पण रोजगार येईल, त्यांना पण बेरोजगार करणार येईल, परत त्यांचं आयुष्य बरबाद करणार येईल, असंच त्यांचं म्हणणं आहे सरळ सरळ. जरी ते इंडा मनातल्या मनात म्हणत असतील तर मी पुढे स्पष्ट म्हणून दाखवलेलं आहे. साहेबांना त्या <laughs> अजित पवार साहेबांना सांगतो, साहेब आमचे एक आमचे प्रशिक्षणार्थी कुठं फक्त दहा हजार म्हणजे दुप्पट मानधनाची कायमस्वरूपी नोकरी मागतात तो सत्तर हजार कोटी रुपये मागत नाही, सत्तर हजार कोटी समजलं ना तुम्हाला का? सत्तर हजार कोटी काय आहे तो? सत्तर हजार कोटी हा आकडा बऱ्याच जणांच्या लक्षात असेल. सत्तर हजार कोटीचा घोटाळा करून बसलेला माणूस म्हणतो पैशाचा ढोंग करता येत नाही. तर मग ज्यावेळेस ज्यावेळेस ज्या सत्तर हजार कोटीचा घोटाळा करतात तेव्हा बरोबर ढोंग करतात त्यांना, येते की नाही? बरोबर ढोंग करतात ते. त्यावेळेस त्यांना त्यांच्यावर बरोबर पैसा येते. त्याच्या मुलाचा काहीतरी आहे ते आता बघितलं मी न्यूज की पार्थ पवारने ते जमीन काहीतरी म्हणजे असं काहीतरी आहे तो, त्यामध्ये त्या दिवस म्हणतो आमचा याचा काही संबंध नाही, असा कसा संबंध नाही. आणि जे मंत्री विद्या विधान भवनात आपला म्हणजे हे मांडला जातो प्रश्न शेतकऱ्या म्हणजे सर्वसामान्य नागरिकांची तर पत्ते खेळतात बघ माणिकराव कोकाटे, त्यांना अजित पवार डायरेक्ट क्रीडा क्रीडा मंत्री पद देऊन टाकतात, कृषी मंत्री मंत्री येऊन देऊन. बघा किती त्यांचं म्हणजे त्यांना निष्कासित न करता आता बळीराजा जिथं त्यांच्या कर्जमाफ कर्जमाफी नाही देत आहेत त्यांना, जिथं कर्ज कर्ज जिथं शेतकऱ्याच्या प्रश्नावर चर्चा करावी त्या ठिकाणी ते हे रमी खेळतात. आणि विचारलं तर काय म्हणतात आम्ही ॲड हटवत होतो. सांगा ना, आता ॲड हटवायला कुठला टाइम लागते का मला तरी सांगा ना. अरे डायरेक्ट बॅग घेतलं नाही होत का हो? डायरेक्ट बॅगचं बटन लागलं तर जाता नाही येत का? आणि मग अजित पवार ना त्यांना पदावरून राजीनामा द्यायच्या बदल्यात त्यांना क्रीडा मंत्री पद दिलं जाते. म्हणजे बाकी माहिर आहेत ते पत्ते खेळतात तर त्यांना क्रीडा मंत्री पद पद दिले जाते. खरं हे आपल्या महाराष्ट्राचे नेते ना देशासाठी कलंक आहेत खरंच. आपले आपण भेटलेले नेते इतके हे भेटले की नाही. आता बॅनर बघतो आमच्या आस्थापनेमध्ये सुद्धा कुठं जरी फोटो असतो, नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो असतो, त्यानंतर अजित पवारांचा फोटो असतो, एकनाथ शिंदेचा फोटो असतो, मंगल प्रभात साहेबांचा फोटो असतो. जेव्हा आपला आस्था म्हणजे याचा कार्यक्रम असतो तेव्हा तेव्हा असं वाटतं सगळं एका लाईनीत एकाच माळ्याच्या मण्यात म्हटलं बा हे तो. आता प्रत्येक जागा प्रत्येका जणाला खोटं बोलायची एक हॅबिट आहे म्हणून ते एकत्र आलेले आहेत. ते गोष्ट एक गोष्ट लक्षात ठेवा. आपण आणि आपण न्याय हक्कासाठी लढतो म्हणून आपण एकत्र आलो. हे आपले आपल्या आपल्यातली एक हे आहे. आपण न्याय हक्कासाठी लढतो म्हणून आपण एकत्र एका ठिकाणी जमलो, हे आपल्याला ताकद आहे. आणि हे ताकद आणखीन मजबूत करा. आणि घरी बसलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना मी एक एवढं सांगतो, बाबांनो ही वेळ आपल्या आयुष्यात परत येणार नाही. आपले भाऊ आणि बहिणी इथं आपल्यासाठी बसलेले आहेत, उपोषण करत आहेत. आपण नाही घेऊ शकतो, आपण कमी कमी त्यांना साथ देऊ शकतो नाही तर बसून काहीच नाही करायला लागत इथं. मी सांगतो ना, इथं यायचं मस्त फ्रेश व्हायचं, सकाळी बसायचं, जेवण भेटते, दिवसभर मस्त कार्यक्रम म्हणजे वेगवेगळे भाषणं चालतात, जास्त गीत होते, पूर्ण शाळेसारखं म्हणजे शाळेसारखं आहे. इथं आपल्याला काहीच नाही करायला लागत, फक्त बसा लागते इथं. तेवढं होत नाही का तुमच्या ज्यानं? आता हे प्रश्न तुम्ही तो स्वतःलाच विचारा. आणि मी एवढं बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज आवाज हॅलो हॅलो. आपली जी मंडळी आहे, या दादाचा साधा स्वभाव पण उच्च विचारसरणी आणि सांगायचं म्हणजे जे पोटात आहे ते होटावर आणतात. एकदम साधा, जे सत्य परिस्थिती आहे तेच. पण सत्य परिस्थिती पण जे सत्य परिस्थिती आहे तेच दादा सांगतात. आणि सांगता सांगता दादांना अश्रू सुद्धा काय होतात, अनावर होतात. म्हणजे त्यांना असं एवढं दुःख होते की माझ्या या प्रशिक्षणार्थ्यासोबत काय केलं जातंय, माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना भुलवलं जातंय आणि या प्रशिक्षणार्थ्यांना अन्याय होतो, तरी पण हे सरकार मात्र लक्ष देत नाही. या दादांच्या डोळ्यातून पाणी ज्यावेळेस आले त्यावेळेस खरंच बालाजी पाटील चाकूरकर साहेबांच्या डोळ्यातून खरंच अक्षरशः अश्रू गळाले, हे आपण सर्वांनी डोळ्यांसमोर पाहिलं. म्हणजे प्रशिक्षणार्थ्यांच्या मध्ये या प्रशिक्षणार्थ्यांच्या मध्ये या नेतृत्वाचा किती जीव आहे हे आपल्याला आतून बघायची गरज नाही. जेव्हा जेव्हा माणसाच्या डोळ्यातून पाणी पडते तेव्हाच माणसाला कळते की याच्यामध्ये आपली किती भावना, सद्भावना चांगली आहे. हे आपल्याला यावेळेस प्रत्यक्षात दिसून आलं.